धम्मपद. सुखवग्गो. राजा प्रसेनजितची कथा. राजा प्रसेनजीतची कथा. निर्वाणासारखे दुसरे सुख नाही. स्थळ जेतवन श्रावस्ती. आरोग्य परमालाभा, आरोग्य परमालाभा, संतुष्टी परमधन, विश्वास परम ज्ञाती, निब्बाण परमसुख. अर्थ असा आहे, आरोग्य सर्वात मोठा लाभ आहे. आरोग्य सर्वात मोठा लाभ आहे. लाभ, शुभ म्हणतो ना, शुभ लाभ.
लाभ शुभ.
म्हणजे लाभदायक गोष्ट आहे आरोग्य. ज्याच्यापाशी आरोग्य आहे चांगलं. आरोग्य सर्वात मोठा लाभ आहे. संतोष सर्वात मोठे धन आहे. कुठं आहे संतोष? आला नाही का आज? संतोष नाव असते ना, संतोष, समाधान.
समाधान.
संतोष सर्वात मोठे धन आहे. पहा, धन कायला म्हटलं गेलेलं आहे, नाही तर जिंदगीभर राहतेच चालू. मी काही खूप श्रीमंत लोक पाहतो, बम कमावण्याची त्याले हाव. आता आहे नाही मोठे मोठे उद्योगपती, याला बम श्रीमंत, जगातला एक नंबरचा श्रीमंत व्हायचा आहे. कधी तो होते, कधी हा होते, शेवटी मरून जातात ते, पण ते सुखी नाही होऊ शकत.
नाही.
पहा, एवढी मोठी संपत्ती असूनही का नाही त्याला एवढीशी तीन शब्द नाही भेटत, ते संतोष नाही भेटत. मग किती गरीब झाला तो, किती दरिद्री. म्हणजे इतकं मोठं कमवल्यानंतर भूक शमली नाही. म्हणजे कमवण्याला मनाई नाही आहे, पण त्याला हे प्राप्त नाही करता आलं ना, हे महत्त्वाची गोष्ट आहे. त्याला समाधान नाही प्राप्त करता आलं.
नाही.
कमवत राहिलाच तो. एवढ्या मोठ्या श्रीमंत झाल्यानंतर माणसाकडे का नाही आपोआप संपत्ती येत राहते. एक वेळा ज्याच्यापाशी 1-2 करोड आले ना, त्याला कमवायचं कामच नाही. तेच पैसे तू पलटी करतात तसेच कमवते. पण त्याला हे प्राप्त केलं तर लय मोठा श्रीमंत झाला तो. या तीन शब्द, संतोष. संतोष प्राप्त केलं, जगातला लय मोठा श्रीमंत झाला. संतोष नाही मिळू शकत आहे. त्याला वाटते अधिक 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 वाढ. त्या समाधान नसल्यामुळे या लोकांपाशी हे कानी लोकहिताय काम नाही करू शकत. भगवंताचे एक ते नरसिंह गाथेमध्ये, लोकहिताय गतो नरवीरो, एसहि तुइह पिता नरसिंहो, एसहि तुइह पिता नरसिंहो. तो संतोष प्राप्त नाही करू शकत तो.
भगवान बुद्धाचा पुत्रच नाही होऊ शकत, म्हणजे त्याची सावली पण नाही होऊ शकत, तो इतका दूर आहे. का त्याला हवस आहे ना, तो लोकहिताचं काम नाही करू शकत, कोपर्यंत नाही करू शकत जोपर्यंत संतोष नाही प्राप्त करू शकत. एक वेळा श्रीमंतीच्या उच्च स्तरावर पोहोचल्या, समाधान जर त्याला प्राप्त झालं तर तो धम्माचं काम करू शकते आपोआप. इथं उदाहरण एक देईल मी आजच्या काळामध्ये, का गोयंका गुरुजी एवढे श्रीमंत झाले, शेवटी त्याला समजलं, अरे मैंने बहुत सारा धन कमाया है, आखिर मैं बीमार हो गया और मेरा दुख भगवान बुद्ध के धम्म ने ही दूर किया है. तर तो धम्माकडे आला, वळला धम्माकडे, ध्यान केलं, ध्यानामध्ये परिपक्वता, ते आजार त्याचा मायग्रेनचा डोक्याचा आराम भेटला आणि मग लागले प्रचार प्रसार करायला का ही विद्या बा माझ्यापाशी आहे, हे बाकीच्याला भेटली पाहिजे, तर चांगल्या गोष्टीचा प्रचार प्रसार केलाच पाहिजे.
वडला.
त्याला वाटलं तसं, ते लागले त्याच्या मागं. बघा असं असते. तर त्यांच्याकडे श्रीमंत लय आहे, पण त्याला अजून ते गोडी लागली नाही ना, आहे का नाही?
नाही.
तर ह्या सगळ्या बाबी असतात. म्हणून समाधान, संतोष सर्वात मोठे धन आहे. विशाखासारखे दुसरे कोणी, विश्वासासारखे दुसरे कोणी आप्त नाही. म्हणजे विश्वास, आप्त, नातेवाईक नाही म्हणते कोणी, ज्ञाती नाही म्हणते, ज्ञाती, नातेवाईक म्हणजे आप्त, म्हणजे आपलं जर कोणी मनासारखं असेल ना, विश्वास, एक वेळा विश्वास टाकला का तो तुटला नाही पाहिजे. तर हे विश्वासासारखे दुसरे कोणी आप्त नाही. तर विश्वास लय मोठी गोष्ट आहे बा.
हा.
विश्वासामध्ये हिशोब नाही राहत.
नाही.
विश्वास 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 असते तो, का तू कर बा आता काय करायचं आहे, पण ती प्राप्त करणारी अवस्था प्राप्त झाली का हेच तर लय मोठी गोष्ट आहे. मलेच तर प्राप्त झाली. अरे 10 वर्षापासून वाचन करून मलेच तर प्राप्त झाली नाही अजून. मीच तर म्हणतो काय झालं, तिकडं असं पण इकडं नाही राहत ना, इकडं असते पण इकडं राहत नाही.
नाही.
इकडं संख्या मोठी आहे ना, इकडे एकटा आहे माणूस, आहे का नाही? तिकडे बहुमत नाही होत ना पास, बहुमत झालं दुसरे म्हणते मग असं कसं तसं झालं कल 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 कल. म्हणून म्हटलं गेलं विश्वासासारखे दुसरे कोणी आप्त नाही. विश्वास हे सगळ्यात मोठे नातेवाईक असतात, म्हणजे स्वतःला हे वाचवणारे विश्वास. विश्वासासारखे दुसरे कोणी आप्त नाही आणि निर्वाणासारखे सुखदायक काहीच नाही. निर्वाण यासारखं सुख नाही म्हणते जगात. निर्वाणासारखे दुसरे सुखदायक काहीच नाही. निर्वाणासारखे सुखदायक काहीच नाही. काहीच नाही म्हणते, सरळ स्पष्ट लिहिलं आहे इथं, काहीच नाही म्हणजे काहीच नाही. निर्वाण हे आज जयमंगलाष्टकात शेवटी निर्वाण घे थांबवलं होतं, घेतलं मी ते. निर्वाण ते सुख आहे, जिवंतपणातली अवस्था आहे ती, ती नाही आहे. ते आपण नाही ठरवायचं का हे बा ते होय, ते नाही आहे, ते जिवंतपणीच प्राप्त होते. निर्वाण हे सुख आहे. आपण म्हणतो ना बापा सुख पाहिजे, सुख पाहिजे. सगळ्यात मोठं सुख जर कोणतं असेल तर निर्वाण.
निर्वाण.
आता जर कुणाला तर निर्वाण जर प्राप्त झालं ना, समजून घ्या, त्याला तुम्ही शिवाय द्या किती बी, चिमटे घ्या, नाही वेदना हो रही, लागणारच नाही.
हो.
आणि काही बोलले तुम्ही ते ते म्हणत मला निर्वाण अवस्था प्राप्त झालेली आहे, सांगणार पण नाही, पण त्याला लागणार पण नाही, कारण ते वेदनाच नाही होत म्हणजे ते अवस्था प्राप्त झाल्यावर. म्हणून ही निर्वाणाची सावली जरी आपल्याला भेटली तर आपसातले मनमुटाव काय होते, दूर होऊन जाते, राहतच नाही काही. म्हणजे लवकर माणूस माफ करते. आज बोललं उद्या सॉरी म्हणायचं आहे का नाही?
हो. हो.
सॉरी म्हणण्यामध्ये काय जाते, पैसे लागते काय?
नाही, नाही.
आहे का नाही? दोन गोष्टी कधी वैचारिक क्रांती होत राहते, एकामेकाचे विचार कधी कधी उलाढाल होते, मग झाले तर मग दुसऱ्या दिवशी सरळ करून टाकायचं किंवा लगेच सरळ करायचं, फुलं देऊन द्यायचे, माफी मागायची, मला माफ करा.
होते. हो. सॉरी म्हणून द्यायचं.
किती मस्त शब्द वाटते, आहे का नाही? असं केलं पाहिजे. तर याचा गाथा अर्थ असा आहे, गाथा कथा अशी आहे. राजा प्रसेनजीत सुरुवातीला अतिशय भोजनप्रिय होते. ते एवढे भोजन करीत असत की त्यामुळे ते नेहमीच आजारी पडत असत. पा, भोजन प्रिय होते पण ते जास्त भोजन करणंही माणसाला आजारी पाडते, आहे का नाही?
हो. अंगात येते. हो.
अतिशय भोजन प्रिय होते, ते एवढे भोजन करीत असत की <clears throat> त्यामुळे ते नेहमीच आजारी पडत असत. एके दिवशी राजा प्रसेनजित बुद्धाचे प्रवचन ऐकायला गेले. तेथे बराच वेळ थांबावे लागले. तेथे बराच वेळ थांबावे लागेल म्हणून जाण्यापूर्वी त्यांनी भरपूर जेवण केले. आता बा रात्रभर बसायला लागल,
हो.
मग जेवण करून घ्या, आहे का नाही? रात्रभर बसायला लागते ना,
मग डुलक्या येते.
आहे का नाही? एके दिवशी राजा प्रसेनजित बुद्धाचे प्रवचन ऐकायला गेले. तेथे बराच वेळ थांबावे लागेल म्हणून जाण्यापूर्वी त्यांनी भरपूर जेवण केले. बुद्धाकडे गेल्यावर ते समोर बसले आणि थोड्याच क्षणात झोपेच्या डुलक्या देऊ लागले.
सुस्ती येणार असेल.
आरामही केला ना आज.
थोड्याच क्षणात झोपेच्या डुलक्या देऊ लागले. त्यामुळे ते प्रवचन ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. तेथेच झोप घ्यावी आणि अशी राजाची तीव्र इच्छा होती, परंतु ते तसे करू शकले नव्हते. भगवंतांनी राजाची डुलकी पाहून त्यांना म्हणाले, राजन, आपण विश्रांती करून आले नाही का? त्यावर राजाने भोजनानंतर मला झोपेची आवश्यकता असते असे उत्तर दिले. त्यावर भगवंत म्हणाले, महाराज, जीवन असेच घालवायचे आहे काय? अत्याधिक भोजनाने ही पीडा होणारच आहे. तंद्री, प्रमाद आणि आळस नेहमी राहणारच आहे. त्यामुळे पोट सुटू लागते आणि मनुष्य लठ्ठ होतो. त्याचाच परिणाम म्हणून त्याला जास्त झोप येते. त्यावर राजा प्रसेनजित म्हणाले, हा दोष भोजनाचा आहे आणि त्यातून बाहेर पडण्याचा कोणताच मार्ग दिसत नाही. राजाच्या उत्तरावर भगवंत म्हणाले, हा दोष भोजनाचा कसा काय असू शकतो? तुमचा दोष तुम्ही भोजनावर का देता? मनुष्य नेहमी आपला दोष दुसऱ्यावर टाकतो. राजन, आहार नेहमी योग्य प्रमाणातच घ्यायला हवा, त्यामुळे त्याचे आयुष्य सुद्धा वाढत असते. हे नेहमी स्मरणात ठेवावे. भगवंताचा उपदेश ऐकून यासाठी मी काय करावे असे प्रसेनजिताने विचारल्यावर भगवंत म्हणाले, तुझ्याने कदाचित हे होणार नाही. तेथे राजाचा अंगरक्षक सुदर्शन भाचा उभा होता. त्याला पाहून भगवंत म्हणाले, राजा भोजनास बसतील तेव्हा तू समोर उभा राहा आणि राजाला आठवण देत राहा की बुद्धाच्या उपदेशाचे स्मरण करा. राजाचे जेवण होईपर्यंत तेथून हलू नकोस, त्यांच्या जेवणावर नियंत्रण ठेव. सुदर्शन म्हणाला, भगवंत, तुमच्या आज्ञेप्रमाणे होईल. सुदर्शन राजाच्या भोजनासमयी तेथे उभा राहू लागला. राजा तेव्हा जास्त खाऊ लागे तेव्हा त्यांना भगवंतांच्या उपदेशाचे स्मरण देत होता. राजा त्यांच्यावर रागवत असे, परंतु सुदर्शन नेहमी आठवण देत असायचा. हळूहळू यांचा परिणाम दिसू लागला. आता राजा देखील योग्य प्रमाणात आहार करू लागले. त्यामुळे राजाचे शरीर सडपातळ बनले व ते प्रसन्न राहू लागले. काही दिवसांनी राजा तथागतांना भेटावयास गेले असता त्यांना वंदन करून धन्यवाद दिले. सुदर्शनाला सुद्धा धन्यवाद देऊन आपल्या मुलीचा विवाह त्याच्याबरोबर लावून दिला. राजा प्रसेनजित जेव्हा दुसऱ्यांदा बुद्धाकडे गेले, राजा प्रसेनजित जेव्हा दुसऱ्यांदा भगवान बुद्धाकडे गेले तेव्हा ते रूपांतरित होऊन अत्यंत अनुग्रहाने भरलेले पाहून भगवंत म्हणाले, तेव्हा ते रूपांतरित होऊन अत्यंत अनुग्रहाने भरलेले पाहून भगवंत म्हणाले, आरोग्य सर्वात मोठे सुख आहे, संतोष हे सर्वात मोठे धन आहे आणि निर्वाणामध्ये सर्वात अधिक सुख आहे. हे सांगताना भगवंतांनी ही गाथा म्हटली. तात्पर्य, आरोग्य सर्वात मोठे सुख आहे. शारीरिक आरोग्य नव्हे तर मानसिक व आध्यात्मिक आरोग्याकडे सुद्धा प्रत्येकाने लक्ष द्यावे. केवळ जेवणासाठी जीवन जगू नये, तर जीवनासाठी संतुलित आहार घ्यावा. तर अशा प्रकारे भगवंतांनी जेवणाच्या विषयी एका राजाने सांगितलं. राजाने सांगणं सोपी गोष्ट आहे का? राजा का म्हणे एखादा सामान्य माणूस सांगा, मला सांगतं जेवणाबद्दल आहे का नाही? भगवंताचं मग त्यांना ऐकलं आणि ऐकलं तर फायदा झाला. तर जेवणाचं असंच आहे, जेवण जर बॅलन्समध्ये केलं तर बरोबर राहते आरोग्य, तब्येत नाही खराब होत, चांगलं राहते सगळं व्यवस्थित. तर असं सगळं आहे. म्हणून जेवणावर सर्वांनी नियंत्रण मिळवून आपल्या आरोग्याचा लाभ घ्यावा आणि आरोग्य सुधारावं. इथेच थांबतो. साधू साधू साधू.